रामकृष्ण हरी आपलं भक्तीसाऱ्या चॅनलमध्ये स्वागत आहे एकलव्याचा वध भगवान श्री का केला एकलवे महाभारताचे असे एक पात्र आहे ज्याला आपण एक आज्ञाकारी शिष्य आणि महान धरोधराच्या रूपामध्ये ओळखतो पण एक महान योद्धा असून सुद्धा एक लव्याला महाभारताचे युद्ध लढण्याचे सौभाग्य मिळाले नाही या गोष्टीमुळे महाभारत सुरू होण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता मग कोणी आणि काय केला महान योद्धा एक लववेचा वध पाहूया आजच्या हिडूमध्ये एक लववे निषादराजा हिरण्य धनू आणि सुलेखाचा मुलगा होता एक लव्याच्या आई वडिलांनी त्याचे नाव अभिज्युमन ठेवले होते पण लोक त्याला अभयेच्या नावाने हात मारत असतो त्याचे सुरुवातीचे शिक्षण त्याच्या कुलीय गुरु गुलाब प्राप्त केले होते असे म्हटले जाते की त्याला लहानपणापासूनच धनुर्विद्या शिकण्याची इच्छा होती आणि त्याची ती धनुर्विद्या शिकण्याची इच्छा पाहून आभयाच्या कुलगुरूंनी त्याचे नाव एक लव्य ठेवले एक दिवस दिवस एका ऋषीने एक लव्याला धनुष्य बाण चालवताना पाहिलं एक लव्याने ज्याप्रमाणे धनुष्यावर प्रत्यंचा चढवली ऋषींना कळले की हा कोणी साधारण बालक नाही आणि जर त्याला योग्य शिक्षण मिळाले तर तो जगाचा सगळ्यात महान धनुर्धर होईल बनेल ऋषी लगेच एक लव्य लगे जवळ गेले आणि त्याच्या वडिलांना भेटण्याची इच्छा सांगितली त्यानंतर एक लव्याने त्या ऋषींना त्याच्या वडिलांना वडील उडिला जवळ नेले आणि निषाद राजांना भेटल्यानंतर गुरुंनी त्यांना एक लव्याच्या या कलेविषयी सांगितले त्याचबरोबर हेही सांगितले की त्यांनी एक लव्याला धनुर्विद्या शिकण्यासाठी गुरु द्रोणाचार्याकडे घेऊन गेले पाहिजे त्यानंतर निषाद राजा एक लव्याला गुरु द्रोणाचार्याकडे घेऊन गेले पण गुरु द्रोणाचार्यांनी असे म्हणून एकलव्याला शिक्षण देण्यास नकार दिला की ते फक्त ब्राह्मण आणि क्षत्रिय मुलांना एकलव्य मनातल्या मनात द्रोणाचार्यांना गुरु मानले होते त्याने त्याच्या वडिलांना तिथून परत जायला सांगितलं आणि तो आरण्यामध्ये आचार्य द्रोणाचार्य यांची प्रतिमा बनवून धनुर्विद्याचा अभ्यास करू लागला आधी त्याने लवकरच धनुर्विद्यामध्ये निपुणता प्राप्ती केली त्यानंतर एक दिवस गुरु द्रोणाचार्य त्याच्या काही शिष्याबरोबर आणि कुत्र्याबरोबर त्याच वनामध्ये आले त्यावेळी एक लव्य धनुर्विद्याचा अभ्यास करत होता कुत्रा एक लव्याला पाहून धुंकू लागला कुत्र्याचे धुंकल्यामुळे एक साधनेमध्ये अडचणी येत होती त्यामुळे एक त्याच्या बाणाने कुत्र्याचे तोंड बंद केले एक अशा प्रकारे बाण चालवली की कुत्र्याला कोणतीही जखम झाली नाही गुरु द्रोणाचार्य आणि त्यांचे शिष्य अशी कौशल्य पुरे पूर्ण धनुर्विद्या पाहून आश्चर्यचकित झाले आणि ते त्या महान धनुर्धनाला जोडू लागले त्यावेळी अचानक गुरु द्रोणाचार्याला एक लववे दिसला आणि त्याबरोबरच अर्जुनला जगातील सर्वश्रेष्ठ धनुर्धन बनवण्याच्या वचनाची आठवण झाली आणि त्यानंतर काय झाले हे तुम्हाला माहीतच आहे असं म्हटलं जातं की गुरु द्रोणाचार्यांनी दक्षिणेमध्ये अंगठा दिल्यानंतर एक लववे चार बोटाने धनुष्य चालवायला शिकला आणि पाहता पाहता तो चार बोटाने धनुष्य चालवण्यात झाला त्यानंतर कुणी आणि का एकलव्याचा वध केला चला हे जाणून घेऊया तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल एकलव्याचा वध दुसरा कोणी नाही तर स्वतः भगवान श्रीकृष्णाने केला आणि का हेच ऐकण्यासाठी तुम्हाला एक कथा ऐकावं लागेल रुक्मिणी विदर्भचे राजा भीष्मक यांची मुलगी होती आणि ते राजा मगधचे राजा जरासनचे जागीरदार होते पण राजा भीष्मक यांची मुलगी रुक्मिणीला भगवान श्रीकृष्णावर प्रेम झाले आणि रुक्मिणीला भगवान श्रीकृष्णाबरोबर विवाह करायचा होता रुक्मिणीच्या वडिलांना सुद्धा रुक्मिणीचा विवाह भगवान श्रीकृष्ण बरोबर करून देण्याची इच्छा होती पण रुक्मिणीचा भाऊ या विवाहाच्या विरुद्ध होता खरं तर त्याला हे माहीत होते की भगवान श्री कृष्णाने त्याच्या बहिणीबरोबर विवाह केला तर जरा त्याच्या या वागण्यामुळे क्रोधित होईल त्यामुळे त्याला रुक्मिणीचा विवाह शिशुपाल बरोबर करून द्यायचा होता शिशुपाल चेरी नावाच्या साम्राज्याचा राज्यपाल होता राजकुमार होता आणि जरासन त्याच्या जवळचा नातेवाईक सुद्धा त्यामुळे दोन्हीकडून होणाऱ्या फायद्यामुळे रुक्मिणीचा विवाह तिच्या भावाला शिशुपाल बरोबर करून द्यायचा होता पण जेव्हा रुक्मिणीला ही गोष्ट समजली तेव्हा त्यांनी लगेच भगवान श्रीकृष्णाला ती बातमी पोहोचवली की त्यांचा भाऊ भाऊ त्यांचा विवाह केरीच्या राजकुमाराबरोबर करून देण्याविषयी बोलत आहे त्यामुळे त्यांनी रुक्मिणीचे अपहरण करून त्यांना तिथून घेऊन जावे आणि जेव्हा भगवान श्रीकृष्ण रुक्मिणीचे हरण करून घेऊन जात होते तेव्हा रुक्मिणीच्या भावाच्या आदेशामुळे एक लव्याने भगवान श्रीकृष्णाचा पाठलाग केला आणि त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला त्यानंतर भगवान श्रीकृष्ण आणि एक यांच्यामध्ये दुषण युद्ध झाले पण कोणी कितीही मान धनुर्धर असला तरी तो देवासमोर कसा टिकू शकला असता त्यामुळे त्या एकलव्याचा मृत्यू तर निश्चित होता त्याबरोबरच आणखीन एका कथेनुसार जेव्हा युधिष्ठर राजसुया यज्ञ आयोजन करत होते भीमने भगवान श्री कृष्णाच्या सांगण्यावरून जरासनला मारले होते आणि जेव्हा एकलव्याला त्याच्या राज्याच्या मृत्यूविषयी समजले तेव्हा एक यादव जाधवपूर आणि भगवान श्रीकृष्ण यांचा तिरस्कार करू लागला आणि जेव्हा बदला घेण्यासाठी त्यांनी द्वारकेवर हल्ला केला तेव्हा एक लववे भगवान श्रीकृष्णाच्या हातून मारला गेला रामकृष्ण हरी